प्रद्युम्न, ऋतुजा, कॉंग्रॅच्युलेशन. अभिनंदन, छान दिसते जोडी. नमस्कार, नमस्कार. हो, नमस्कार. काय होते आता?
आमचा नाना, नाना.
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 हा, नवरी.
नाना आंघोळ घालणार म्हणजे नाना बोलतो आम्ही.
हा. नाणं नाणं प्रथा तुम्हाला बघायला मिळते. नवरीला सजवण्याआधी अंघोळ घालण्याची प्रथा. या कोण आहेत नवरीच्या? मामी ना?
मामी आहे.
हा, मामी आहे. हा, आणि मामीला पहिल्या आरती ओवाळण्याचा मान दिलाय बघा. हा, वासंती ताई आहेत. काय काय करतायत अजून? आत्या आहेत नवरीच्या. काय बोलल्या? वाटण?
हे वटना, खोबरा वटना बोलतात ना.
हा, तर खोबऱ्याचे वाटण्याशी आंघोळ घालतात काय? हा, नवरीला आंघोळ घालतात.
आता आंघोळ झाल्यानंतर नवरीला सजवायला घ्यायची लग्नाला.
हे बघा, नवरीच्या आत्या, मामी ससा, मावशी ससा सर्वजणी येतात, ओवाळतात आणि मग नंतर आंघोळ घालतात. हीच नाणं नाणं करण्याची प्रथा दिसते बघा तुम्हाला. आता काकी आली बघा नवरीची. पाच जणी ओवाळतात काय?
हा, पाच.
हा, पाच जणी ओवाळतात.
पण काकी.
हा. कोण आहे ते? मामा आहेत ना? हा हा, मामा आलेत बघा नवरीला घेऊन जायला घरी.
चला, नवरी मुलीला घेऊन आलोय आपण आणि आता लग्नाचा स्टेज कसा आहे ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, एंट्रीलाच नवरा मुलीचे नवरी मुलीचे फोटो लावलेत आणि इथे गणपती बाप्पांची मूर्ती दिसते. बोला गणपती बाप्पा मोरया. आणि इकडे आपल्या कोळी लुकमध्ये नवरा आणि नवरी दिसते बघा तुम्हाला. बापरे. आणि आतमध्ये आल्या आल्या बघा कसा सेट लावलाय तो लग्नाचा. मस्त बीच टचच आहे, हा एकदम बीचवरतीच आहे. आणि बघा कशा चेअर अरेंज केल्या आहेत आणि स्टेज आणि जिथे लग्न होणार आहे तो पण स्टेज बघा, खूप सुंदर. नमस्कार आई, कशा आहे हो?
उपस्थित सर्व मान्यवरांना
बाबू
अण्णा बोल, अण्णा
बोल. तर नाकवा आणि समशान भूमी ग्रुपचे आपले मित्रमंडळ दिसतात तुम्हाला. हा, तर नाकवा खूप छान सजवलाय सेट. हा, तर कुठं आहोत आपण, काय सांगणार या जागेबद्दल?
सध्या आपण आहोत साखरगोळ्यामध्ये पीर साहेबाच्या दर्ग्याजवळ. जो दर्गा आमच्यासाठी एवढा म्हणजे देवाच्या कृपेने आमचा देवच आहे तो. आज आम्ही या गावात आहोत तर त्याचा आशीर्वाद आमच्याकडे आहे. त्यामुळे आम्ही आमचा जो लग्न होतो तो आम्ही आमच्या दर्ग्याच्या बाजूला करतो. त्यामध्ये आमचे काका, रामा तांडेल, वासू नाकवा, जनार्दन नाकवा, सुनील बुरांडे, पांडुरंग मामजी असे जे आमचे नाव आहेत, म्हणजे आम्ही आज जे आहोत ते आमच्या बाबाची आमच्यावर एवढी कृपा आहे म्हणून आम्ही आज आहोत इथे.
जय शुक्रुल बाबा. आमच्या साखर गावाच्यावर जय शुक्रुल बाबा म्हणजे पीर बाबाची एवढी अशी हे आहे, म्हणजे आशीर्वाद आहे, काय कृपा आहे का आमच्या बोटी कधी वाऱ्या वादलात जाऊ किंवा का कुठला गावात आजार येवो, पण प्रसंग येवो, हे कधीच येत नाही.
हो,
म्हणजे प्रत्यक्ष कोरोनामध्ये अख्ख्या पूर्ण आपल्या भारतामध्ये म्हणजे पूर्ण देशामध्ये वर्ल्डमध्ये कोरोनाचा असा प्रकार घडलेला, पण आमच्या साखर गावात का असं एकही पेशंट नाही केला का कोरोना आमच्या गावात असा आडगळला. आम्ही आपले मस्तपैकी गावामध्ये फिरत होतो, खात पित होतो, सगळे अगदी एन्जॉय करत होतो, पण एकही पेशंट पण आमच्या पीर साहेबाची कृपा, आम्ही पीर साहेबाची कृपा अशी आहे का आम्ही दर गुरुवारी आम्ही पीर साहेबाच्या आमच्या देवाची आंघोळ घालतो, ऊत करतो, परत ती काठी निघते आमची, म्हणजे छबी दर गुरुवारी सर्व आमचे ग्रामस्थ असतात.
सगळी बाबाची कृपा होती.
पण आम्हाला कोरोनाला कोणालाही कोणाच्याही कुटुंबाला काही धक्का लावला नाही पीर बाबांनी. ही आमची एवढी पीर बाबाची, आमच्या पीर शुक्राल बाबाची एवढी म्हणजे गावावर आमची हे आहे कृपा काय म्हणजे आमच्या धंद्याच्या बाबतीत कुठल्या याच्या बाबतीत कधीच आम्हाला कधी बाबांनी आम्हाला कधी येणे दिली कमी पडून दिले नाही.
आणि कमी पडून दिला ना आम्हाला काय बाबांनी.
सर्व आमच्या जी गावाची उन्नती झाली ते आमच्या पीर शुक्रल बाबांनी उन्नती झाली.
ती पीर बाबाच्या आहे
जय शुक्रल बाबा.
शुक्र बाबा की
ती साखर गावाची जे साखर गावाची मंडळी आहेत सगळे लहान मोठे थोर म्हणजे कोणी कुठल्याही सुखा दुःखात सगळ्यांच्याला हातभार लावून एकूण एकाच्या घरी जातात.
सहकार्याला
तर लग्नामध्ये पण अख्खा साखर गाव आहे ना,
साखर गाव पूर्ण येणार, पूर्ण सकाळी पाहिलाच असाल तुम्ही, काल पण पाहिलाच, सर्व येणार.
पूर्ण गाव आहे ना, पूर्ण गाव
अशीच एकी आपल्या गावाची राहू दे, हीच बाबाचरणी आपण प्रार्थना करूया.
शुक्र बाबा की.
लग्न कार्य संपन्न झालं आहे आणि ते नवरीच्या काकी सासा ना, हा, आणि आत्या, हा, कसं वाटतंय?
एकदम मस्त.
तुला आमचा आशीर्वाद आहे.
आणि इकडे नवरीचे भाऊ करवले दिसतात बघा सर्व. काय नाव तुझा?
दुर्वेश.
दुर्वेश.
दुर्वेश गण.
हा, दुर्वेश, कसं वाटलं?
मस्त आहे एकदम डेकोरेशन वगैरे. आता लग्न चालू आहे इकडे, अजून एक दुसरा लग्न. आता तोच लग्नाची वाट बघतोय.
तुझा झाला लग्न?
नाही, माझा नाही झाला.
करणार आहेस ना?
हो.
कोण कोण आहे तुझ्यासोबत?
सर्व मित्र आहे ते.
सगळे मित्र. हे बघा. सर्व साखर कोलीवाड्याचे आपले मित्र दिसतात बघा. हाय. हॅलो. काय नाव तुझं? सायरा. आईस्क्रीम खातेस? ए सायरा, आईस्क्रीम खातेस? मला देशील?
मी जाईन.
हा, हे बघा, सायरा दिसते तुम्हाला. दीदी, तुझं नाव काय? यांची पंकज नाकवा. ब्रेड खातेस? आईस्क्रीम आहे ती. बापरे, नाचली काय तू? लग्नात नाचली की हल्दीत नाचली?
हळदीत आणि लग्नात.
हा. तुझ्या दीदीचं नाव काय? कोणाचं लग्न आहे?
ऋतुजा मावशीचा.
तुझ्या मावशी. हॅलो. मिस्टर पाटील आणि पाटली.
नवऱ्याचे मामा आणि मामी.
नवऱ्याचे मामा आणि मामी.
आत्या आणि मामा.
सगळ्या वृक्षी आता. मामी.
हॅलो.
हाय. हॅलो. सर, काय बोलणार ऋतुजासाठी दोन शब्द?
ऋतुजा म्हणजे त्या घरचा हे होता, म्हणजे आता दादाला म्हणजे तिचा एवढा आधार होता की सांगूच शकत नाही वहिनी आता गेल्यानंतर. आणि बरं आहे की ऋतुजा गावात आहे, जवळ आहे, त्याच्यामुळे ती दादाची काळजी घेईल. दादाच्या सुनबाई करतातच आहे सगळं, तरी पण शेवटी मुलगीचं प्रेम ते आमच्या मुलीचं प्रेम असतं. बस, याच्या व्यतिरिक्त मी ऋतुजाबद्दल अजून काय बोलू शकतो? तर thank you.
Thank you तुम्हाला पण, खूप छान वाटलं.
कशा आहो? हॅलो.
एकदम नका येऊ एवढ्या लवकर.
आणि इथे वरमाई दिसतंय तुम्हाला. नमस्कार. दोन वरांची आई, काय नाव तुमचं?
वैशाली.
कसं वाटतंय आज दोन्ही मुलांचं एकत्र?
चांगलं वाटते.
छान वाटतंय. काही आशीर्वाद वगैरे द्या.
चांगला वाटते. माझा आशीर्वाद आहे दोन्ही मुलांना, दोन्ही सुनांना.
हॅलो.
सुखी राहा. चालेल चालेल, धन्यवाद. प्रद्युम्न, ऋतुजा, कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन. छान दिसते जोडी. अभिनंदन, छान दिसते जोडी. मस्त.
धन्यवाद DR Cholkar sir.
Hello. बरेच दिवसांनी भेट झाली आपली. एकविरेला नेहमी भेट होते. कसं वाटलं प्रोग्राम?
तुमच्या आशीर्वादाने एक नंबर.
जन्नू काकाच आहे बोलत, एक नंबरच होणार.
हॅलो.
हॅलो, हाय, नमस्कार सर. <laughs> कसं आहे जेवण?
एकदम छान. पण काय व्हेजिटेरियन आहे ना, शेर कभी घास नहीं खाता. <laughs> मच्छी असती तर मजा आली असती.
हा, पण व्हेज जेवण पण त्यांना आवडलंय बघा. हॅलो, हो, आहे लाईन मध्ये.
इथे बस तोपर्यंत चालते.
या मंडळी सर्वांनी जेवायला काय देतो मित्रा? पुरी. हा, पुरी देतोय बघा. चवळीची भाजी. हे काय आहे? पनीर. पुलाव. पुलाव नको नको, गुलाबजामुन द्या. डाल आणि गुलाबजामुन.